गेल्या दोन ते तीन दिवसापासून तुम्ही आकाशात ढगांची गर्दी पाहताय. महाराष्ट्रात ढग दाटून येत आहे. मागे महाराष्ट्रात धुवाधार पावसानं शेती पिकाचं मोठं नुकसान केलं होतं. त्यात आता आकाशात पुन्हा मोठ्या प्रमाणात ढग येत आहे. नाशिक जिल्ह्यासह राज्यात कांदा आणि द्राक्ष पीक ऐन जोमात आहे. आकाशात ढग येतात आणि कमी होतात. ढगांनी व्यापलेलं महाराष्ट्राचं आकाश पाहून प्रत्येकजण आकाशात पाहतोय आणि हवामान खात्याकडून काही अपडेट मिळत आहे का त्याची वाट बघतोय. मात्र हवामान खात्यानं ना पावसाचा अंदाज ना वादळाची सूचना, मग महाराष्ट्रात ही ढगांची गर्दी का होते? हवामान खात्याला याबाबत काय म्हणायचं आहे किंवा या हवामान खात्यानं याबाबत काय म्हटलंय हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात पडलाय. कारण आकाशात ढग जमा झाल्यानं शेतकऱ्यांच्या उरात धडकी भरली आहे. कारण मुसळधार जरी नाही तरी थोड्याफार प्रमाणात पडणाऱ्या पावसामुळं शेती पिकाचं मोठं नुकसान होत असतं. महाराष्ट्रावर अवकाळीचं संकट आहे का? अनेक प्रश्न तुमच्या मनात आहे. म्हणूनच आज जाणून घ्यायचं आहे की हवामान विभागानं नेमकं मुसळधार पावसाचे संकेत दिले की अजून काही मोठं संकट महाराष्ट्रावर आहे. नमस्कार, मी साहेबराव ठाकरे आणि तुम्ही पाहताय WegwanMarathi. महाराष्ट्रातील बहुतांश भागात सध्या शीतलहरीची स्थिती निर्माण झाली असून किमान तापमानात लक्षणीय घट नोंदवली जात आहे. अनेक ठिकाणी पारा दहा अंश सेल्सिअसच्या खाली गेल्यानं दिवसभर गारवा जाणवत आहे. या थंडीमुळं आरोग्यविषयक तक्रारी वाढण्याची शक्यता असून हवामान खात्याकडून नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. राज्यभर थंडीचा प्रभाव जाणवत असला तरी पुणे व पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणातील काही भागांमध्ये थंडीची तीव्रता वेगवेगळी आहे. मुंबई, ठाणे, न्यू मुंबई आणि पालघरमध्ये सकाळी धुके आणि दिवसा कोरडे हवामान राहणार आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार व अहिल्यानगर जिल्ह्यांसाठी हवामान विभागानं थंडीचा येलो अलर्ट जारी केलेला आहे. बावीस डिसेंबरमध्ये राज्यात अजून पुढे थंडीचीलाट वाढत जाणार असल्याचा गंभीर इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. तापमान सर्वात कमी राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पहाटे आणि सकाळच्या वेळेत गारठा अधिक तीव्र होणार असल्याचं हवामान खात्याचं म्हणणं आहे. या शीतलहरीचा सर्वाधिक परिणाम लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि आधीच आजारी असलेल्या व्यक्तींवर होण्याची शक्यता आहे. तसेच पहाटे किंवा रात्री वाहन चालवणाऱ्या वाहनधारकांनीही धुक्यामुळं अडचणी निर्माण येऊ शकतात, हेही पाहणं गरजेचं आहे. ही स्थिती का निर्माण झाली हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे आणि वातावरणातील आर्द्रता घट्ट झाल्यानं राज्यात शीतलहरीची स्थिती निर्माण झाली आहे. स्वच्छ आकाश आणि कोरडे हवामान यामुळे रात्री उष्णता झपाट्यानं कमी होत असून किमान तापमान घसरत आहे. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यांमुळे किंवा आर्द्रतेमुळे हे ढग तयार झाले आहे. हवामान खात्याच्या मते हे बाष्पयुक्त ढग आहेत. ढगांमुळे पृथ्वीची उष्णता बाहेर पडू शकत नाही, ज्याला आपण ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणतो. म्हणूनच दुपारी गरम आणि रात्री पहाटे थंडी जाणवते. ढगाळ हवामानामुळे कांदा, गहू, द्राक्ष, आंबा आणि हरभरा पिकांवर करपा किंवा तुडतुडे रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
ढग अचानक तयार का होत आहे याच्या मागची कारणं आपण समजून घेऊ. समुद्रातील पाण्याचं बाष्पीभवन होतं, ते वर जाऊन थंड होतं आणि ढग तयार होतात. वारे ज्या दिशेने वाहतात त्या दिशेने हे ढग प्रवास करतात. अरबी समुद्र, उत्तर भारतातील थंड वारे आणि पश्चिमी विक्षोभामुळे आकाशात ढग दिसून येत आहे. हिवाळ्यात उत्तर भारतातून थंड आणि कोरडी हवा खाली सरकते, त्याचवेळी अरबी समुद्रातून आर्द्र वारे महाराष्ट्राकडे येतात आणि या दोन हवामान प्रणाली एकत्र आल्यावर आकाशात ढगांची दाटी होते. कधी धुकं पडतं तर कधी अवकाळी पावसाची शक्यता निर्माण होते. मात्र या ढगांची उंची आणि घनता पाऊस पडणे इतपत नाही असे हवामान विभागाकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे आकाशात जरी ढग आले तरी हे ढग पाऊस पाडू शकत नाही असं चित्र सध्या दिसतंय. मात्र शेवटी निसर्गाला कोण वाली आहे? निसर्ग बदलतोय आणि त्यासोबत बदलतंय आपल्या आकाशाचं रूप. मात्र एवढं असलं तरी हवामान विभागानं एक मोठा अलर्ट जो आहे तो जारी केलेला आहे, तो म्हणजे मोठी शीतलहर येणार आहे, ज्यामुळं प्रचंड थंडी वाढू शकते असं हवामान खात्याचं मत आहे. आपल्याला याबाबत काय वाटतंय? आपल्या परिसरामध्ये ढगांची दाटी आहे का? तर कमेंटमध्ये आपलं मत जरूर कळवा. आणि आपण जर वेगवान मराठीवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ कळण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा.